हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मला teenagers साठी बोलायचं आहे, यंगस्टर्ससाठी बोलायचं आहे. अहो, तुमचे पंखात बळ भरपूर आहे, तर जरा बळ ओळखा ना. कित्येक वेळा तुम्हाला वाटते, अहो माझा क्लासमेट किंवा माझा मित्र अमुक झाला, तमुक झाला, मी मात्र अजूनही इथेच आहे, मी काही पुढे सरकलो नाही. तुम्ही का पुढे सरकला नाहीत हे तुम्ही विचार केलात का? तो पहाटे 5ला उठून कितीतरी वेळ अभ्यास करत बसायचा, तुम्ही अगदी गाढ झोपेत लोळत वेळ काढायचे. विचार केलात का हा? हां, तो ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यासाला बसायचा, त्यानं तेव्हा किती कष्ट केले, म्हणून आज तो त्या पदावर आहे किंवा त्याला तो सन्मान आज मिळतोय, त्याला त्यानं पूर्वी कष्ट केलेले आहेत. अहो, तुमच्याकडे पण energy आहे ना, प्रत्येकाकडे energy आहे, प्रत्येकाकडे सर्व काही आहे, देवानं सगळ्यांना दिलेलं आहे. पण काय झालंय? What stops you? तुम्हाला कोण थांबवते? तुम्हाला थांबवते तुमचा आळस, लेझिनेस. बरोबर आहे? जरा डोळे मिटून विचार करा, तुम्ही तुमचा वेळ कसा वाया घालवता. जरा डोळे मिटा आणि आठवा कसं तुम्ही वेळ वाया घालवता. रील्स बघत असेल किंवा आणि काय बघत असेल किंवा नुसतं झोपून असेल. विचार करा ना, तुम्ही कसं वेळ वाया घालवता तो. आला ना डोळेसमोर? क्लॅरिटी आली ना? आता तुम्ही पुढचं पाऊल काय करायचं म्हणजे 20 कारणं शोधून काढायची, मला कशासाठी हा आळस सोडायचा आहे. कारणं काढायची, काही असू देत, कशासाठी असेल हे, वेट लॉससाठी असेल, अभ्यास चांगला करण्यासाठी असेल, काही असेल. 20 कारणं काढा. मी हा आळस कमी केला की मी काय काय करू शकतो, त्यामुळे कशासाठी मला हा आळस सोडायचा आहे. झाली 20 कारणं लिहून. आणि इमॅजिन करा तुम्ही आळस सोडलात, आणि त्यामुळे काय घडलं? सपोज तुम्हाला तुमचं वेट कमी करायचं आहे, प्रचंड वाढलेलं आहे वजन, मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? वॉकिंग करायला पाहिजे, खाणेपिणेवर जरा नियंत्रण करायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे. विचार करा, सगळं केला तुम्ही आणि तुमचं वेट नियंत्रणात आले, डोळ्यासमोर तुमचंच फिगर कमी वजन झालेलं डोळे पुढे आणा. आता किती ॲक्टिव्ह आहात तुम्ही, ॲक्टिव्ह आहात, वजन खूप कमी झाले, त्यामुळे BP sugar हे काही व्हायची कारणं नाही आहेत. तुमचे फिलिंग्स आता बघा काय झाले आहे का नाही? मग आपल्याला असं करायचं आहे ना. मग जे काही तुम्ही करणार त्याची लिस्ट बनवा. अभ्यास असला तर अभ्यासाचं, काही नवीन शिकायचं असलं तर वजन कमी, काही व्हॉटेवर, हां काय करणार तर हे करा आणि रोज त्याला टिक करत जावा. म्हणजे तर काम केल्यावर सपोज वॉकिंगला मी रोज जायचं ठरवले, मी रोज वॉकिंगला जात असले तर वॉकिंगला जाऊन येऊन लगेच टिक करायचं. मग ते टिक मार्क तुम्ही बघत जावा, म्हणजे तिथनं माझे किती दिवस मी गेली आहे, किती दिवस मी केले किंवा काय करायला पाहिजे हे टिक मार्क करत जावा. तुमचं तुम्हाला कॉन्फिडन्स येत जाईल. आणि कित्येक वेळेला काय करतो आपण, नको पुढे करूया, अमुक झाल्यावर करूया, तमुक झाल्यावर करूया, असं करत जातो. सपोज तुम्ही यूट्यूब चॅनल उघडायचं ठरवले तुम्ही विचार करता नाही मी छानपैकी कॅमेरा घेतल्यावर करीन, मी अमुक केल्यावर करीन. नाही, हे बघा, उद्या करायच्यासाठी पुढे ढकलत जाऊ नका. आज स्टार्ट it नाव. आणि कायम done is better than perfection. No doubt तुम्ही साध्या कॅमेऱ्यात करता तेवढं परफेक्शन येणार नाही, ठीक आहे, ओके, पण काही न करण्यापेक्षा बरं ना. Done is better than perfection. त्यामुळे अमुक झाल्यावर करतो, तमुक झाल्यावर करतो, हे सगळं सोडून टाका आणि इमिडिएटली करायला लागा. त्याच्याशिवाय आणि एक काय आहे माहिती काय, साधी आणि एक एक्झाम्पल देते. सपोज किचन साफ करायचं आहे मला, मी विचार करणार नाही आई येऊ देत, आई आल्यावर करायला लागते म्हणजे मला सोपं जाईल. अहो आई येईपर्यंत का वाट बघता, करायला लागा ना. आई आल्यावर आईला मदत करायची असले तर करेल ती, तिची काही वाट बघत जाऊ नका. Do it now.
दुसरेकडनं काही आपल्याला हे मिळेल, तो अमुक करेल, बिलकुल तुम्ही अपेक्षा ठेवू नका. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे का नाही, कित्येक वेळेला तुम्हाला असं वाटते, सपोज लवकर उठायचं आपण ठरवतो, हे बरेच लोकांकडे हे घडते म्हणून हे एक्झाम्पल्स देते मी. उद्यापासून मी 6 वाजता उठणार आहे, गजर लावला, 6ला गजर झाल्यावर म्हणतो नाही उद्यापासून करूया, परवापासून करूया, नाही. मग काय करायचं आपण? आपल्यालाच आपण ऑर्डर द्यायचे नाही, काउंटिंग 1 to 5 म्हणायचे आधी मी बाथरूममध्ये असायला पाहिजे इमिडिएटली. त्यामुळे हे फॉलो करायचं आपण. नाही 1 2 3 5 म्हणायच्या आधी मी कामालाच आपणच आपल्याला ऑर्डर द्यायचे आणि तेवढेच आत इमिडिएटली जाऊन आपले कामाला लागायचं. आणि काही लोकांना काय वाटते माहिती का, अहो मी केलं काय नाही काही, कोण मला अवॉर्ड देणार आहे का, मी माझं स्वयंपाकघर चांगलं स्वच्छ ठेवलं काय नाही काय, कोणी मला अवॉर्ड देणार नाही, मग कशाला. अहो असं विचार करू नका. कुठलीही गोष्ट आपण स्वतःसाठी करतो हे लक्षात ठेवा. आपण लोकांसाठी काहीही करत नाहीये, आपण स्वतःसाठी करतो. त्यामुळे आपण लोकांकडनं अपेक्षा पण ठेवायच्या नाहीत. त्यामुळे काय होतंय, आपल्याला कोणी चांगलं म्हटलं काय, कोणी वाईट म्हटलं काय, काही फरक पडत नाही. आता मला आवडते व्हिडिओ करणे, लोकाला सांगणे. काय शाळेत असताना आम्ही बरेच विद्यार्थ्यांना सांगत होतो, कितीतरी विद्यार्थ्यांचा अगदी त्याच्यामुळे उत्तम झालेला आहे. आजही ते म्हणतात भेटल्यावर बरं वाटते. मग म्हटलं आता आपल्याला नवीन माध्यम मिळालेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ करून सांगूया आपण, जे कोणाला हवं ते घेतील. त्यामुळे जे काही लोकाला पाहिजे ते उचलून घेतील ना, त्यांचा फायदा होईल, त्यांचं चांगलं होईल. त्यामुळे कोणी एखाद्यानं आपल्याला काही म्हटलं म्हणून आपण काही बिलकुल लक्ष द्यायचं नाही, उलट इग्नोर करायचं. त्यामुळे तुम्ही असं करताना तुम्हाला कोणी काही म्हटलं का म्हणजे जगात असते असं तुम्ही म्हणू नका. 100% लोक तुमचं कौतुक करणार नाही, 10% लोक तरी तुम्हाला निगेटिव्ह बोलणारे असतील.
काय एवढा दिवसभर स्वच्छता स्वच्छता करतच बसतीये म्हणणारे असतील. त्यांना काही देणं घेणं नाही येते तरी म्हणतील, म्हणू देत, इग्नोर करायचं. मला माझं घर स्वच्छ ठेवलं की आवडते ना, मग मला तर करायचं. अभ्यास, मला अभ्यास केला की आवडतो ना, मी अभ्यास करणार. त्यामुळे दुसऱ्याकडे लक्ष बिलकुल द्यायचं नाही. म्हणून लक्षात ठेवा, 100 लोक आपलं कौतुक करतील असं नाहीये. 10% लोक तरी नावं ठेवणारे असतात आणि 10% लोक कौतुक करणारे पण असतात आणि 80% लोकांना, 80% they are least bothered. तुम्ही स्वच्छ ठेवा, घाणेरडं ठेवा, त्यांना काही देणं घेणं नाहीये, अशी लोकं पण असतात. पण आपण हे कोणासाठी करतो? आपल्यासाठी करतो. आपल्याला बरं वाटते ना, आपल्याला आनंद वाटतो ना. ॲटलिस्ट 10 लोकांनी तरी तुम्हाला हा छान आहे गं, किती छान घर ठेवलेस म्हटल्यावर बरं वाटते ना. मग आपल्याला तो आनंद मिळतो, त्या आनंदाकडे बघा. आणि कुठलाही काम एवढ्या लक्षात ठेवा, आपण हे आपल्यासाठी करतो, लोकासाठी करत नाही. आणि आपल्याला देवानं भरपूर बळ दिलेलं आहे, प्रत्येकाला दिलेलं आहे. फरक एवढंच, कोणी तर वापरते, कोणी तर वापरत नाही. त्यामुळे देवानं कोणालाही असं पाठवलेलं नाही, प्रत्येकाला काही ना काही गिफ्ट्स देऊन पाठवलेले आहेत. त्याचा आपण पूर्ण उपयोग करायचं हे आपले हातात आहे. आणि आपण तर काम करायला गेलो का नाही, देवसुद्धा आपल्या पाठीशी उभा राहतो. एक म्हण आहे इंग्लिशमध्ये, God helps those who help themselves. म्हणजे आपण आपली मदत करायला गेलो का नाही, देवसुद्धा आपण होऊन आपल्या मदतीला येतो. त्यामुळे teenagers, बिलकुल कोणालाही दोष देऊ नका. तुमचं आयुष्य बदलण्याची कॅपॅसिटी तुमचे हातात आहे. नुसतं बिलकुल रडत बसू नका, नोकरी मिळत नाही, हे नाही तर नाही. ॲटलिस्ट तुमचे पुरता तरी मिळवायची 100% तुमचेच लायकी आहे. तिथून चालू करा. आधी अगदी मोठं स्वप्न हवी तर ठेवू नका. स्वतःपुरतं मी करणार आहे, स्वतःसाठी मला कोणाकडे, आई वडिलांकडे सुद्धा विचारायची वेळ येऊ नये. स्वतःचा मोबाईल रिचार्ज असेल, स्वतःचे कपडे असतील, स्वतःचा पेट्रोलचे पैसे असतील, नंतर स्वतःचे लिव्हिंगचं असेल, स्वतः असं ठेवत जावा. तिथून हळूहळू वाढत जाते, तसं तुमचं कॉन्फिडन्ससुद्धा वाढत जाते. त्यामुळे आजपासून कोणालाही दोष द्यायचं नाही. आपण आपले स्वतःकडे बघायचं, स्वतःकडे कुठले चांगले पॉईंट्स आहेत, मला काय केलं की आवडेल आणि तो करायला जायचं. लोक काही म्हणू देत, बिलकुल लक्ष देऊ नका. स्वतःकडे लक्ष द्या आणि आयुष्यात छानपैकी उभं राहावा. Have a nice day.